लातूर सायन्स अकॅडमीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मी करिअर मार्गदर्शक मनोज वाबळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत त्यांच्याविषयी बोलत असताना मला एक वाक्य आठवतं, एक पेन, एक पुस्तक, एक लेखणी आणि एक शिक्षक जग बदल घडून आणू शकतो. आजच्या आपल्या सोबत ज्यांचं आपण मार्गदर्शन करणार आहे त्यांचं नाव आहे प्राध्यापक Akshay Gulve sir. Sir M S C वनस्पती शास्त्र आहेत, त्याचबरोबर सेट परीक्षा क्वालिफाईड आहेत, गेट परीक्षा क्वालिफाईड आहेत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे P H D research scholar scholar आहेत आणि लातूर सायन्स अकॅडमीचे ते संचालक आहेत. आजपर्यंत बारामतीमधला नव्हे तर महाराष्ट्रातला जो सगळ्यात यशस्वी पॅटर्न जो आहे तो लातूर पॅटर्न तो बारामतीमध्ये राबवत असताना दोन हजार एकवीस पासून बायोलॉजीचं ते शिकवण्याचं काम करतात. पूजा रकटे नावाची सरांची विद्यार्थिनी एम्समधून एम बी बी एस करते. त्याचबरोबर अनेक विद्यार्थिनी गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजमधून एम बी बी एस पूर्ण करण्याचं स्वप्न सरांनी साकार केलेलं आहे. अशा एका शिक्षकाबरोबर, एका कलाकाराबरोबर, दहावी नंतर काय या पुस्तकाच्या लेखकाबरोबर आपण संवाद साधतोय. आजचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे the Akshay Gulve sir. Sir, आपलं मी या पॉडकास्टमध्ये मनपूर्वक असं स्वागत करतो.
धन्यवाद सर.
सर, हजारो मैलांचा प्रवास एका पावलानं सुरू होतो. लातूर सायन्स अकॅडमीचे तुम्ही संचालक आहात आणि बायोलॉजी विषय तुम्ही सर शिकवता. तुमचं शिकवणं म्हणजे एक विद्यार्थ्याला एक वेगळ्या प्रकारचं शिकवणं वाटतं. तुमचं क्लास त्या ठिकाणी सुरूच राहावं वाटतो. नेमकं तुमच्या टीचिंग मेथडॉलॉजी बद्दल काय सांगाल?
प्रथमतः मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो की या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण आज सर्वांपर्यंत आपल्या लातूर सायन्स अकॅडमी आणि माझा जो विषय आहे बायोलॉजी याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती सांगणार आहे. तर पहिल्यांदा मला हे सांगायचं आहे की बायोलॉजी विषय शिकवताना असं मला वेगळं कुठल्याही प्रकारचं जे आपण पहिल्यापासून परंपरागत पद्धतीने टीचिंग मेथडॉलॉजी आलेली आहे की शिक्षक येतो, विद्यार्थी बसलेले असतात आणि शिकवलं जातं, या पद्धतीने मी कधी शिकवलंच नाही आहे. म्हणजे आमच्याकडे एक चॅप्टर आहे मॉर्फॉलॉजी. मॉर्फॉलॉजी म्हणजे एक्सटर्नल कॅरेक्टर झाडांचे. तर मी तो चॅप्टर कधी वर्गात शिकवलाच नाही. डायरेक्टली मी आपल्या ग्राउंडमध्ये घेऊन जातो किंवा एखाद्या गार्डनमध्ये विद्यार्थ्यांच्या आपल्या ग्रुपला घेऊन जातो नीटच्या, आणि तिथं पानांचे प्रकार असतील, फुलांचे प्रकार असतील, त्याच्यानंतर झाडांमध्ये असणारे काही पद्धतीचे टाईप्स असतील, या सगळ्या गोष्टी निसर्गाच्या मध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टींशी जर आपण एकरूप होऊन शिकवलं तर मुलांनाही ते शिक्षण आपलंसं वाटतं, हवं हवंसं वाटतं आणि त्याला नवीन असं काही वाचायची गरज पडत नाही असं मला वाटतं.
नक्कीच सर. ॲरिस्टॉटल नावाचा विचारवंत लिहितो, स्वतःला ओळखणं ही खऱ्या अर्थानं ज्ञानाची सुरुवात आहे. सर, तुमची एक विद्यार्थिनी आहे पूजा कारंडे. मी तिचा एक इंटरव्ह्यू घेतला. तिचं असं म्हणणं आहे की अकरावीला ज्यावेळेला मी आलते त्यावेळेला मला नीट परीक्षा माहीत नव्हती.
अकरावीला आल्यानंतर मी अक्षय सरांचे लेक्चरला बसले, पवार सर, गोरे सर यांचं मार्गदर्शन मिळालं आणि मला सहाशे तीस मार्क्स मिळाले. आपली अजून एक विद्यार्थिनी तुमची एम्समधून तिचं एम बी बी एस त्या ठिकाणी करते. एक ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला M B B S doctor बनवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करता. नेमकी हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना लातूर सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून कसं घडवलं जातं सर?
सर, प्रथम तर मला हे सांगायचं आहे की लातूर सायन्स अकॅडमीची सुरुवात होतानाच म्हणजे त्याच्या पायाभरणीमध्येच प्राध्यापक संतोष गोरे असतील, प्राध्यापक अंकुश पवार सर असतील, मी असेल आणि स्वतः तुम्ही सुद्धा सर होता. या सगळ्या संस्थेच्या स्थापनेच्याच वेळी आपण ठरवलं होतं की आपण सर्वजण या ग्रामीण भागातून येऊन आपल्याला जे काही शिक्षणामधल्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या या ग्रामीण भागातील मुलांना मिळाव्या. आता ही पूजा रकटे नावाची विद्यार्थिनी वालचंदनगर भागातून येते. तिचे वडील रिटायर्ड आर्मी ऑफिसर होते आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये तिचं एवढी छान पद्धतीने तयारी करून घेतली. ती महाराष्ट्रातील पहिली विद्यार्थिनी होती जिला तीनशे साठ पैकी तीनशे साठ गुण आपल्या बारामतीतून मिळाले आणि त्यावेळी तिला एम्स हैदराबाद या संस्थेमधून एम बी बी एसचा प्रवेश मिळाला. आत्ता ती थर्ड इयरला आहे. त्याच्यानंतर त्याच भागातील निमसाखरमधील पूजा संजय कुमार कारंडे ही विद्यार्थिनी अकरावीला आल्यानंतर तिला खूप साऱ्या कन्सेप्ट माहीत नव्हत्या की नीट परीक्षेबद्दल कशा गोष्टी असतात. सातशे वीस मार्कापैकी तीनशे साठ मार्काचा बायोलॉजी आहे, एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी मार्काचा केमिस्ट्री आहे. या सगळ्यांपैकी तिला या गोष्टी अकरावीत आणि बारावीत पूर्ण करून ती पहिल्याच अटेम्प्टमध्ये सहाशे तीस गुण मिळवते आणि जी एम सी सातारा इथं तिचा प्रवेश होतो. ही गोष्ट आत्तापर्यंत खूप मुलांना अशक्यप्राय होते की पहिल्याच अटेम्प्टमध्ये विद्यार्थी जी एम सीला जातो, ही आपल्या पूजा कारंडेने करून दाखवलं. त्याचसोबत निखिल गरगडे नावाचा एक निरनिमगाव भागातला विद्यार्थी, ज्याचे वडील अगदी गरीब एल आय सी एजंट, आणि त्या विद्यार्थ्यालाही आपण आठ ते नऊ महिन्यामध्ये, म्हणजे मला त्या विद्यार्थ्याचं विशेष कौतुक वाटतं की आठ ते नऊ महिन्यामध्ये त्याने एवढी चांगली तयारी केली, सहाशे एकोणीस गुण मिळाले आणि तो आत्ता जी एम सी लातूरमधून एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करतोय. या अशा सर्व विद्यार्थ्यांना घडवत असताना एक आंतरिक सुख मिळतं की आपण जे काही समाजाचं देणं लागतो ते आपण देत आहोत. याच्यामधून या सगळ्या मुलांचं जे काही कल्याण होतं ते आपल्याला एक छान अशी सुंदर अशी झोप लागते की आपण काहीतरी कोणाचं तरी भलं करतोय.
नक्कीच सर. यश ही छोट्या छोट्या कृतींची बेरीज असते ज्या दररोज वारंवार कराव्या लागतात. सर, लातूर सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून एक विद्यार्थ्यांचं एक डेली शेड्यूल जे आहे ते कशा पद्धतीने असतं? त्याच्यामध्ये बोर्डचा स्टडी असतो, एन सी आर टीचं त्याला प्रिपरेशन करावं लागतं, college plus academy plus hostel हे सगळं एका छताखाली बारामतीमध्ये आहे. नेमकं त्याबद्दल काय सांगाल सर?
अ, लातूर सायन्स अकॅडमीच्या दोन हजार एकवीसच्या स्थापनेच्या वेळीच आपल्यासोबत शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे ज्युनियर कॉलेज आपल्यासोबत आहे. त्यामुळं ज्युनियर कॉलेज, अकॅडमी आणि आपली मुलींचं हॉस्टेल, मुलांचं हॉस्टेल हे एकाच कॅम्पसमध्ये असल्यामुळं खूप छान पद्धतीने आपल्या इथं तयारी करून घेतली जाते. विद्यार्थ्याला सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत आपलं शेड्यूल पूर्णपणे एका सिस्टमॅटिक पद्धतीने टाइम टेबल असतं. त्याच्यानंतर त्यांना अकॅडमिक कॅलेंडर दिलं जातं. जसं विद्यार्थ्याला सकाळी आठपासून जे लेक्चर शेड्यूल चालू होतं ते चारपर्यंत आणि त्याच्यानंतर आपण डाऊट सेशन्स घेतो सहा वाजेपर्यंत आणि सहा वाजल्याच्या नंतर जेवण झाल्यावरती विद्यार्थी नाईट स्टडीसाठी थांबतात. आणि प्रामुख्याने हे सांगायचं आहे की मी असेल, गोरे सर असतील, पवार सर असतील, आमचे इतर सर्व टीचर असतील, जवळजवळ रात्री आठ ते नऊ पर्यंत सर्वजण अकॅडमीवरती ठिय्या मांडून असतात की विद्यार्थ्यांकडून आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यांचा आपल्याला रिझल्ट हा गव्हर्नमेंट कॉलेज असेल, इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, फार्मसी असो, ॲग्री असो, या सर्व कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला पाठवायचं आहे. मला आपण दरवेळी सर इंजिनिअरिंग आणि फार्म डॉक्टर किंवा मेडिकलचंच बोलतो, तर आत्तापर्यंत गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर कॉलेज पुणे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं कॉलेज आहे, तिथं आपले जवळजवळ दहापेक्षा जास्त विद्यार्थी ग्रॅज्युएशन करत आहेत ॲग्रीमधून. आणि त्यापैकी आत्ताच कालच एक रिझल्ट आला, आपल्याकडे ते शिक्षकसुद्धा होते, अनिकेत शिंदे, महाराष्ट्रातून एम पी एस सीमधून त्यांचा पंधरावा क्रमांक आलेला आहे राज्यातून आणि ते आपल्याकडे क्रॉप सायन्स विषयाचे शिक्षक होते.
नक्कीच सर. नक्कीच सर. म्हणजे पहा, तुम्हाला काय मिळतं ते यश नसतं तर तुम्ही काय बनता त्याला यश असं म्हटलं जातं. आणि आपल्याला विद्यार्थ्याचं जर M B B S doctor पूर्ण करण्याचं स्वप्न असेल, त्याला इंजिनिअरिंग पूर्ण करण्याचं स्वप्न असेल, त्याला फार्मसी करायचं असेल तर स्क्रीनमध्ये जे नंबर पाहायला मिळतात त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. इयत्ता दहावी नंतर आपला जो ब्रिज कोर्स जो आहे तो तेवीस मार्चपासून सुरू होतोय. बारामती, टेंभुर्णी आणि नातेपुते या तिन्ही शाखांमध्ये हा ब्रिज कोर्स सुरू होतोय. तुम्ही स्क्रीनवरती जे नंबर पाहायला मिळत आहेत त्याच्यावरती सर तुम्ही नक्की कॉल करू शकता. सर, सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की बायोलॉजी हा जो विषय आहे तो नीटमध्ये खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्याला एम बी बी एस करायचंय, बी एम एस करायचंय, बी एच एम एस करायचं, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामधले जे सगळे प्रवेश आहेत ते नीट या परीक्षेच्या माध्यमातूनच होतात. साडे तीनशे साठ पैकी तीनशे साठ गुण मिळणं हे खरंच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला शक्य आहे का?
सर, मला तर नक्कीच सांगावं सांगावंसं वाटतं की हे अगदी शक्य आहे. तीनशे साठ पैकी तीनशे साठ मिळवलेले विद्यार्थीही आपल्या इथून घडलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याच अकॅडमीमधून आश्लेषा दिवसे म्हणून एक विद्यार्थिनी होती, तिला तीनशे पंचावन्न मार्क मिळाले होते, लॉकडाऊनच्या काळामध्ये विद्यार्थिनी होती. त्यामुळे असे खूप सारे विद्यार्थी ज्यांना तीनशे साठ मिळू शकतात. आणि नीट या परीक्षेमध्ये बायोलॉजी हा विषय पन्नास टक्क्याचं योगदान आहे, पन्नास टक्के त्याचे मार्क आहेत, त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे. विद्यार्थी बायोलॉजी विषयाला जेवढ्या पद्धतीने आवडीचा वाटतो त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या अभ्यासामधल्या काही गोष्टी जर सोडल्या तर त्यांना अजून चांगल्या पद्धतीने जर आपण तयारी करून घेतली, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोलॉजीमध्ये एन सी आर टी आणि त्याच्यामध्ये आलेले जे काही महत्त्वाचे पी वाय क्यू आहेत त्याच्यावरती अभ्यासक्रम पाहणे, त्याच्यानंतर एन सी आर टीच्या बाहेर जाऊन कन्सेप्ट काही येतात त्या पद्धतीचा अभ्यास करणे, पी वाय क्यू सोडवणे, डेली प्रॅक्टिस करून घेणे, या सगळ्या गोष्टींमुळं तुम्हाला नीटमध्ये तीनशे साठ पैकी तीनशे साठ गुण मिळवणं हे नक्कीच शक्य आहे सर.
नक्कीच सर. पहा की दहावी नंतर काय या बहुचर्चित असणाऱ्या पुस्तकाचे सर लेखक आहेत. सर, या पुस्तकामध्ये आपण अनेक करिअरचे जे पर्याय सांगितलेले आहेत त्याबद्दल एक थोडक्यात काय सांगाल सर?
आता जवळजवळ आपण पाच वर्ष अकॅडमी चालवत आहोत. यानंतर आम्हाला एक प्रश्न पडला होता की विद्यार्थ्यांना दहावीच्या नंतर कोणकोणत्या मार्गाने विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो किंवा करिअरच्या संधी आहेत, यामध्ये आम्ही तिघांनी ठरवून एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव दहावी नंतर काय, या पुस्तकाचं प्रकाशन हेमचंद्र शिंदे जे करिअर मार्गदर्शक आहेत त्यांनी केलं. आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ त्याची पहिली प्रत म्हणजे आपली पूर्णपणे जाऊन दुसऱ्या प्रतीचं आपण प्रिंटिंग केलेलं आहे आणि जवळजवळ दहा हजार पुस्तकांची विक्रीही झालेली आहे. या पुस्तकामध्ये आपण दहावीच्या नंतरच्या सायन्समधील सर्वात करिअरच्या संधी म्हणजे सायन्समध्ये आपल्याला नीट आणि जेई सी ई टी सोडून इतर काही प्रवेश परीक्षा आहेत का, इतर काही संशोधक होण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये जोपासण्यासाठी, त्याच्यानंतर काही फाउंडेशन्स आहेत ज्या मुलांना स्कॉलरशिप देतात, एन डी ए असेल, नाटा असेल, त्याचप्रमाणे इंडियन नेव्ही असेल, इंडियन आर्मी असेल, त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना जाण्यासाठी जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये आपण संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि पन्नास पेक्षा जास्त वेगवेगळ्या पद्धतीच्या फाउंडेशनच्या स्कॉलरशिप आहेत त्या मुलांना मिळू शकतात. याच्यातून विद्यार्थ्याचं आर्थिक नियोजन खूप चांगलं होऊ शकतं, त्याला भविष्यातील पदव्युत्तर शिक्षण, पदवीचं शिक्षण हे अगदी माफक फीमध्ये होऊ शकतं.
नक्कीच. पहा की दहावी नंतर काय हे पुस्तक सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर, सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की नीट परीक्षा जी आहे ते आता मे महिन्यामध्ये आहे. जे विद्यार्थी यावर्षी परीक्षा देणार आहेत, तुमच्या अनुभवातून काय नेमक्या टिप्स त्या विद्यार्थ्यांना द्याल?
आता जर विचार केला तर सर तीन महिने बाकी आहेत, तीन मेला ही नीट परीक्षा आहे. आता सध्या विद्यार्थ्यांनी जे काही त्याचं आत्तापर्यंत शिकवून झालेलं आहे त्याच्यावरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एन सी आर टी मधील महत्त्वा महत्त्वाचे जे काही बदल झाले आहेत या वर्षामध्ये, दरवर्षी सी बी एस सी पॅटर्ननुसार एन सी आर टी मधले अपडेट्स येत असतात, ते बदल लक्षात घेऊन त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त एम सी क्यू सोडवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण लातूर सायन्स अकॅडमीमध्ये जवळजवळ सलग तीन महिने शंभर पेपर आपण कंप्लीट करतो आणि या शंभर मॉक टेस्टमध्ये आपण ती मॉक टेस्ट नीटचं जे टायमिंग आहे दोन ते पाच याच वेळेमध्ये मुलांना दोन ते पाच मध्येच ते पेपर द्यायला लावतो. का तर तीन महिन्यामध्ये त्याचं ब्रेन प्रोग्रामिंग असं होतं की मला दोन ते पाच मध्येच पेपर द्यायचा आहे आणि तोच पेपर तो तीन मेला जाऊन तिथं देणार आहे, त्यामुळे त्याला वेगळं असं काही वाटत नाही. कारण विद्यार्थ्यांमधली मानसिकता तशी होती की मी डेली दोन ते पाच गेले शंभर दिवस रोज पेपर देतोय आणि तोच एकशे एकाव्या दिवशी मला एक जाऊन पेपर द्यायचा आहे आणि याच्यातून त्याला खूप चांगला कॉन्फिडन्स निर्माण होतो. हाच विद्यार्थ्यांना माझं सांगणं असेल की तुम्ही डेली क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, त्याचं डिस्कशन कंप्लीट करा आणि डिस्कशनमधून जे तुमचे प्रश्न चुकले असतील ते का चुकले, त्याच्यामधील काही आपल्याला गोष्टी आपल्याकडून राहिल्या त्या पूर्णपणे अभ्यासून नंतर तो प्रश्न आपल्याकडून कधीच चुकणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे.
नक्कीच सर. म्हणजे पहा की यशाचं सगळ्यात महत्त्वाचं रहस्य आहे की सातत्य. जर सातत्यानं आपण पेपर सॉल्व्ह केले, शिक्षकांसोबत जाऊन डाऊट सॉल्व्ह केले आणि सातत्यानं अभ्यास केला तर अशक्य असं काहीच नाहीये. आणि ते काम लातूर सायन्स अकॅडमीचे संचालक अक्षय गुळवे सर यांनी केलेलं आहे. त्यांची पूर्ण टीम म्हणजे प्राध्यापक संतोष गोरे सर जे प्राचार्य आहेत, संचालक आहेत, प्राध्यापक अंकुश पवार सर ते सुद्धा स्वतः गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि अशी एक युवा लोकांची एक टीम आहे की जी एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करते. सर, या पॉडकास्टच्या माध्यमातून एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. जग बदलत आहे, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, डेटा सायन्स असेल, मशीन लर्निंग असेल, अशी वेगळ्या प्रकारच्या बाबी त्या ठिकाणी येत आहेत आणि बदलणाऱ्या या क्षेत्रामध्ये एक मेडिकल क्षेत्र सुद्धा बदलत आहे. मग या क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी नव्यानं लातूर सायन्स अकॅडमीमध्ये दहावी नंतर येत आहेत, अशा विद्यार्थ्यांना एक मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर निवडताना त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे आणि दहावी नंतर हा ब्रिज कोर्स त्यांनी त्यांच्यासाठी किती महत्वाचा आहे, काय नेमकं वाटतं?
सर, मला तर पहिल्यांदा हे सांगायचं आहे की आता स्पर्धेचं युग आहे. विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनाच हे सांगणं आहे की विद्यार्थ्यांना आता फाउंडेशन हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा सर्व पालकांमध्ये झालेला आहे. विद्यार्थ्यांना सहावीपासून किंवा आठवीपासूनच तयारी करण्याची गरज आहे, कारण अकरावीमध्ये विद्यार्थी आल्यानंतर आमच्या हे लक्षात येतं की दिवाळीपर्यंत विद्यार्थ्याला त्या विषयाशी समरूप व्हायलाच सहा महिने जातात आणि नंतर विद्यार्थ्याला सिलेबसचा प्रेशर येतो. त्यामुळे जर विद्यार्थी आठवीपासून किंवा सहावीपासून जर फाउंडेशनची तयारी करत असेल तर विद्यार्थ्याला तयारी दहावीपर्यंतच त्याची सिलेबसची होते आणि अकरावी बारावीच्या वयामध्ये किंवा त्या काळामध्ये त्याचं रिव्हिजन कंप्लीट होतं आणि तो छान पद्धतीने पेपरला जाऊन तो जी एम सीला किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जाऊ शकतो. पालकांनी आपल्याकडे लातूर सायन्स अकॅडमीमध्ये फाउंडेशनची सोय आहे, आपली टेंभुर्णी इथे ब्रांच आहे, तिथंही आपल्याकडे फाउंडेशनची सोय आहे आणि अकरावी बारावीची. आपण आता नव्यानेच नात्यापुते नातेपुतेमधील एस एन डी इंटरनॅशनल स्कूलसोबत टायअप करून तिथंही आपली लातूर सायन्स अकॅडमी आणि आपल्या शिक्षकांचं टीचिंग त्यांच्यासोबतही करणार आहोत. कारण आपल्या लक्षात आलेलं आहे की फाउंडेशन हा पाया भक्कम करण्यासाठी विद्यार्थ्यांना एकदा फाउंडेशन त्याचं क्लिअर झालं की अकरावी आणि बारावीमध्ये त्याला खूप कमी ताण येतो, प्रेशर कमी येतो आणि त्याचं जी एम सीचं स्वप्न नक्कीच पूर्ण होतं.
नक्कीच सर, धन्यवाद. नेल्सन मंडेला असं म्हणतात की education is the most powerful weapon in the world which can use to change your life. शिक्षण हे जगातलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे की जे शस्त्र वापरून तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता. अक्षय गुळवे सर यांनी आपल्याला सांगितलं की सातत्य ठेवा, सराव ठेवा, जगातली कुठलीच परीक्षा तुमच्यासाठी अवघड नाहीये आणि यशाचा लातूर पॅटर्न म्हणजे लातूर सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं एम बी बी एस पूर्ण करण्याचं स्वप्न साकार करू शकता. सर, आज तुम्ही या पॉडकास्टमध्ये वेळ दिला आणि लातूर सायन्स अकॅडमीच्या आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हा इंटरव्ह्यू अनेक लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतोय. तुम्ही त्या ठिकाणी वेळ दिलात आणि आज तुमच्यात असणारा जो अनुभव आहे तो विद्यार्थ्यांबरोबर शेअर केलात, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. पालकांना एक विनंती करतो, स्क्रीनवरती जे नंबर पाहायला मिळत आहेत त्याच्यावरती नक्की कॉल करा. आपल्या विद्यार्थ्याचा करिअरचा साठीचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देण्यासाठी अक्षय गुळवे सर, गोरे सर, त्याचबरोबर अंकुश पवार सर आणि त्यांची सगळी पूर्ण टीम उपलब्ध आहे, तर नक्की कॉल करा. धन्यवाद सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.